पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये इनकमिंग जोरात सुरू आहे. गडकरींनी प्रदेश नेतृत्वाचे कसे कान टोचलेत, पाहूयात या संदर्भातला एक खास रिपोर्ट. भाजपमधील इनकमिंगवर गडकरींचा टोला. घर की मुर्गी दाल बराबर.
घर की मुर्गी दाल बराबर. बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो. जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा.
कार्यकर्त्यांना जपण्यावरुन टोचले कान. शासकीय कामातील संतपणा, ठेकेदारांचा मस्तवालपणा, कामाचा दर्जा यावर अगदी परखडपणे बोलणाऱ्या नितीन गडकरींनी भाजपमधील इनकमिंगवरूनही प्रदेश नेतृत्वाचे कान टोचले. जुना कार्यकर्ता म्हणजे घर की मुर्गी दाल बराबर, तर बाहेरून आलेले सावजी चिकन मसाला अशी टिप्पणी त्यांनी केली. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत गडकरींचं हे वक्तव्य म्हणजे जुन्या कार्यकर्त्यांच्या मनातील खदखदच व्यक्त झाली आहे.
डॉक्टर पोद्दार सारखा एक अतिशय उत्तम, प्रामाणिक, चांगला कार्यकर्ता आहे. तर याचं दुःख आहे की बावनकुळे साहेब काही त्याच्यावर न्याय करत नाही. कारण असं आहे की चांगला माणूस असतो, घर की मुर्गी दाल बराबर. त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो. जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा. हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या का आता मी तर नाही आहे, तुम्ही नेतृत्व करता. जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही.
भाजपमधील आयारामांवर भाष्य करण्याची गडकरींची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी देखील त्यांनी राज्यातील नेत्यांना टोला लगावला होता. कोणाचा वापर करून गरज संपल्यानंतर त्या व्यक्तीला फेकून देऊ नका असं सांगून जुन्या कार्यकर्त्यांचं महत्त्व अधोरेखित केलं होतं. 2014, 2019 आणि 2024 मधील विधानसभा निवडणुकीत भाजपनं इतर पक्षातून आलेल्यांना उमेदवारी दिल्यानं निष्ठावंत कार्यकर्ते नाराज झाले होते. आता पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गडकरींच्या या ताज्या वक्तव्यानं विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळालंय. भाजपमध्ये 80% बाहेरचे लोक असल्याचा टोला ठाकरे सेनेनं लगावलाय.
नितीन गडकरी हे कायम कान टोचण्याच्या भूमिकेत असतात. नितीन गडकरींची जर गेल्या काही काळातली वक्तव्य, भाषणं ऐकली तर त्यांनी कानच टोचण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला उपक्रम आहे. पण त्यांच्या कान टोचण्याचा काही उपयोग होतोय का ते पाहायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये जो भारतीय जनता पक्ष आहे तो मूळ भारतीय जनता पक्ष नसून तो डुप्लिकेट, सुजलेला फुगलेला भारतीय जनता पक्ष आहे.
सोलापूरमध्ये नुकतेच काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाला विरोध करत भाजपच्या कार्यकर्त्यांनी पक्ष कार्यालयावर मोर्चा काढला होता. मुंबई महापालिकेसह जिल्हा परिषदांमध्ये भाजपला कमळ फुलवायचं आहे. त्यामुळे इतर पक्षातील नेत्यांसाठी भाजपनं आपली दारं सताड उघडल्यानं जुन्या जाणत्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना असुरक्षित वाटतंय. आता गडकरींनी पुन्हा एकदा आपल्याच पक्षाचे कान टोचल्यानं प्रामाणिकपणे काम करणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांना भाजप श्रेष्ठी जपणार का, की सत्तेच्या लालसेनं येणाऱ्या आयारामांचंच कौतुक करणार, याकडे सगळ्यांचं लक्ष.